नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आदरणीय देवा जाधवर सर यांचे YEAR BOOK बघत आहोत 2025चे. यामध्ये आपण काय काय ऑलरेडी काय काय बघितलं आहे बघा. राष्ट्रीय घडामोडी झाल्या आहेत, प्रादेशिक घडामोडी झाल्या आहेत, पर्यावरणीय घडामोडी झाल्या आहेत आणि 1000 सराव प्रश्न हे आपले झालेले आहेत. आज आपण महत्त्वाचे पुरस्कार बघणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, पहिली न्यूज काय आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024 वीर बाल दिनाच्या दिनी म्हणजे 26 डिसेंबर या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. एकूण 17 मुलांना गौरविण्यात आले. यात महाराष्ट्रातील 2 मुलींचा समावेश. करीना थापा अमरावती शौर्यासाठी आणि केया हटकर मुंबई साहित्य व सामाजिक कार्यासाठी. करीना थापा अमरावतीच्या कठोरा परिसरातील जय अंबा अपार्टमेंटमध्ये 15 मे 2024 रोजी लागलेल्या भीषण आगीच्या घटनेत करीना थापाने 70 कुटुंबांचे प्राण वाचवले. केया हटकरविषयी बघा. अपंगत्वावर मात करून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव केले. स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी आजाराने ग्रस्त. त्यांनी लिहिलेली पुस्तके Dancing on My Wheels, I Am Possible. नंतर केया हटकरला 2 वेळा हा पुरस्कार मिळाला आहे. बघा काय काय लक्षात ठेवा. आपण काय बघतो आहे, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024 बघतोय. हां, मग वीर बाल दिनाच्या दिवशी दिला जातो. मग तो दिवस कधी असतो, 26 डिसेंबर या दिवशी. ठीक आहे, 26 डिसेंबर वीर बाल दिन कोणाच्या हस्ते देण्यात आला, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. किती जणांना देण्यात आला, 17 मुलांना. महाराष्ट्रातील किती जणांचा समावेश आहे, तर 2 मुलींचा. नावं काय त्यांची, करीना थापा, केया हटकर. करीना थापा आहे अमरावतीची, केया हटकर आहे मुंबईची. दोघींची एकदा आहे ना तुम्ही गुगलला जाऊन फोटो बघून घ्या. करीना थापाला दिला शौर्यासाठी आणि केया हटकरला दिला साहित्य व सामाजिक कार्यासाठी. ठीक आहे, आणि केया हटकर काय आहे, तिला काय प्रॉब्लेम आहे, स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी आजाराने ती ग्रस्त आहे. ठीक आहे, आणि लिहिलेली पुस्तकं पण लक्षात ठेवा, Dancing on My Wheels, I Am Possible ही 2 पुस्तकं लक्षात ठेवा. आणि मेन म्हणजे केया हटकरला हा पुरस्कार किती 2 वेळा मिळाला आहे, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. पुढे बघा, साहित्य अकादमी पुरस्कार. हां, आता याच्यात एक गोष्ट ही लक्षात ठेवा की केया हटकरला 2 वेळा मिळाला आहे, करीना थापाला नाही. म्हणजे जर असं विचारलं करीना थापाला हा 2 वेळा मिळाला आहे तर मग कसं लक्षात ठेवा सांगू, करीना आणि केया दोघींची केवरची नावं आहे, त्यामुळे त्या दोघींची नावं लक्षात ठेवायला सोपी जातील.
करीनामध्ये तीन व शब्द अक्षर आहे ना आणि केयामध्ये दोनच आहे. मग कसं लक्षात ठेवा, केयामध्ये दोन अक्षर आहे ना, मग तिला दोनदा मिळाला आहे. म्हणजे जर तुमचं असं कन्फ्युजन झालं ना की अरे करीनाला मिळाला होता का केयाला मिळाला होता हा पुरस्कार दोनदा, असा जर प्रश्न आला तर मग लक्षात ठेवा मी काय सांगितलं होतं, केयामध्ये दोन अक्षर आहे ना, त्यामुळे केयाला दोनदा हा पुरस्कार मिळाला आहे असं लक्षात ठेवा ट्रिकसाठी. ठीक आहे, पुढे बघूया आपण साहित्य अकादमी पुरस्कार 2024. देशातील 24 भाषांमध्ये उत्कृष्ट साहित्य निर्माण करणाऱ्या लेखकांना हा सन्मान दिला जातो. पुढे बघा, भारतीय राज्यघटनेत समाविष्ट असलेल्या 22 भाषांव्यतिरिक्त इंग्रजी आणि राजस्थानी या भाषेतील साहित्यिकांना हा पुरस्कार दिला जातो. स्थापना कधी झाली आहे? 1954. पुरस्कार सुरुवात 1955. स्वरूप 1 लाख रुपये. अध्यक्ष माधव कौशिक. Headquarter new Delhi. 2024चे पुरस्कार बघा, मराठी भाषा सुधीर रसाळ विदांचे गद्यरूप यासाठी. विदांचे गद्यरूप हा समीक्षा ग्रंथ आहे. राजहंस प्रकाशन सलग तिसऱ्या वर्षी पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. महत्त्वाची गोष्ट आहे, राजहंस प्रकाशन सलग तिसऱ्या वर्षी पुरस्काराचे मानकरी ठरले आहे. 2 वर्षापूर्वी पवन नालट यांचा मी संदर्भ पोखरतोय या कविता संग्रहाला, काय आहे तो कविता संग्रहाला, तर गेल्या वर्षी अभय सदावर्ते यांना अनुवादित केलेल्या ब्राह्मोस या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. 2023ला कृष्णात खोत रिंगण कादंबरीला मिळाला. ठीक आहे, एकदा पुन्हा मी तुमचा रिव्हिजन करून देते. हे बघा काय बघतोय आपण, साहित्य अकादमी पुरस्कार 2024 बघतोय. ठीक आहे, आता आधी हे लक्षात घ्या किती भाषांमध्ये दिला जातो, तर 24 भाषांमध्ये दिला जातो. त्याच्यापैकी 22 भाषा काय आहेत, आपल्या राज्यघटनेत समावेश केलेल्या आहेत. मग उरलेल्या 2 कोणत्या, इंग्रजी आणि राजस्थानी. मग स्थापना कधी झाली साहित्य अकादमीची, 1954ला. पुरस्काराला सुरुवात कधी झाली, 1 वर्षानंतर म्हणजे 1955ला. म्हणजे असं स्टेटमेंट दिलं की साहित्य अकादमी पुरस्कारांची सुरुवात कधी 1954 साली झाली, तर ते स्टेटमेंट चूक असणार आहे. सुरुवात कधी झाली, 55ला. स्वरूप किती, किती 1 लाख रुपये. आता कसं लक्षात ठेवा, 1 लाख देतील, नंतर 2 देतील, 5 देतील, तर मग कसं लक्षात ठेवा किती द्यायचे त्यांना बघा ना, 24 भाषांमध्ये द्यायचे. तर 24 भाषांमध्ये म्हणजे 1-1 लाख केले तर 24 लाख इथेच होतात, म्हणून मग 1 लाख लक्षात ठेवायचे. अशा पद्धतीने तुम्ही ट्रिकच्या स्वरूपात लक्षात ठेवा. म्हणून मग इतके द्यायचे ना त्यांना, 1 लाख तर खूप झाले, मग 1 लाख रुपये करून ते प्रत्येक भाषेला देणार तर 24 लाख इथेच होतात. अशा पद्धतीने 1 लाख रुपये पुरस्काराचं स्वरूप आहे असं लक्षात ठेवा. नंतर मुख्यालय कुठे आहे, दिल्लीला आहे. अध्यक्ष कोण आहे, माधव कौशिक. ठीक आहे, 2024चे पुरस्कार कोणाला मिळाला हे नीट लक्षात ठेवा, सुधीर रसाळ. हां, 2024चा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? सुधीर रसाळ यांच्या विदांचे गद्यरूप. मग 2023चा कोणाला मिळाला? लगेच लक्षात ठेवायचं, तर कृष्णात खोत यांच्या रिंगण कादंबरीला. ठीक आहे. मग जर सुधीर रसाळ यांना 2024चा विद्यांचे गद्यरूप यासाठी मिळाला आहे, तर मग याच्याशी रिलेटेड महत्त्वाचं काय? तर राजहंस प्रकाशन सलग तिसऱ्या वर्षी पुरस्काराचं मानकरी ठरलं आहे. सलग तिसऱ्या वर्षी. मग जर सलग तिसऱ्या वर्षी मानकरी ठरलं आहे, तर मग आधीचे या पूर्वी कोणत्या दोन गोष्टींना मिळालं आहे? तर बघा, पवन नालट यांच्या मी संदर्भ पोखरतोय यांच्या या कविता संग्रहाला, तो कविता संग्रह नीट लक्षात ठेवा, आणि अभय सदावर्ते यांनी अनुवादित केलेल्या ब्राह्मोस या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. ठीक आहे. आता बघा, व्यास सन्मान 2024 क्रमांक कितवा आहे? 34वा. ठीक आहे. व्यास सन्मान क्रमांक 34वा कोणाद्वारे? के के बिर्ला फाउंडेशन. सुरुवात 1991. स्वरूप किती? 4 लाख रुपये. 2024चा पुरस्कार सूर्यबाला, उत्तर प्रदेश. ठीक आहे, सूर्यबाला यांना उत्तर प्रदेशचे आहे. कादंबरी काय आहे? कौन देश को वासी, वेणू की डायरी. ही कादंबरी अमेरिकेतील भारतीय युवकांच्या सांस्कृतिक संघर्ष व ओळखीच्या संघर्षावर प्रकाश टाकते. निवड समिती अध्यक्ष रामजी तिवारी. 2023चा पुरस्कार डॉक्टर पुष्पा भारती, उत्तर प्रदेश, यादे यादे और यादे. ठीक आहे. बघा, पुन्हा सांगते, व्यास सन्मान 2024 कोणाद्वारे दिला जातो? के के बिर्ला फाउंडेशनद्वारे दिला जातो. स्वरूप काय आहे? 4 लाख रुपये. सुरुवात कधी झाली? 1991ला. 2024चा कोणाला मिळाला? सूर्यबाला, जे उत्तर प्रदेशचे. मग 2023चा कोणाला मिळाला? डॉक्टर पुष्पा भारती, उत्तर प्रदेश. ठीक आहे. सूर्यबाला यांच्या कादंबरीचं नाव काय? कौन देश को वासी, वेणू की डायरी. ठीक आहे. आणि पुष्पा भारती यांच्या कादंबरीचं नाव काय? यादे यादे और यादे. ठीक आहे. पुन्हा कौन देश को वासी, वेणू की डायरी कशाशी रिलेटेड आहे, काय लिहिलं आहे त्याच्यात? तर अमेरिकेतील भारतीय युवकांच्या सांस्कृतिक संघर्ष व ओळखीच्या संघर्षावर ही प्रकाश टाकते. ठीक आहे. आता बघा पुढे, Time Person of the Year 2024. 2024चा पुरस्कार प्राप्त व्यक्ती, ठीक आहे, कोण आहे? Donald Trump.
Time Person of the Year 2024, Donald Trump, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना सलग दुसऱ्यांदा पुरस्कार मिळाला. यापूर्वी 2016ला पुरस्कार मिळाला. Time Person of the Year कोणाद्वारे? टाईम मासिकाकडून. सुरुवात 1927ला. वर्षभरात विशेष चर्चित राहिलेल्या व्यक्ती अथवा गटाची टाईम मासिकाकडून पर्सन ऑफ the इयरसाठी निवड केली जाते. हा पुरस्कार मिळणारे एकमेव भारतीय कोण? महात्मा गांधी, 1930 साली. 2023च्या Time Person of the Year पुरस्कार अमेरिकेच्या पॉप सिंगर टेलर स्विफ्ट यांना मिळाला होता. रिवाईज करू आपण एकदा. काय बघतो आहे? Time Person of the Year 2024 बघतो आहे आपण. तर कोणाला मिळाला आहे? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना. मग 2024चा जर त्यांना मिळाला, मग 2023चा कोणाला मिळाला? तर अमेरिकेचे पॉप सिंगर टेलर स्विफ्ट यांना मिळाला. बघा, आत्ताचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मिळाला आणि 2023चा अमेरिकेचे पॉप सिंगर टेलर स्विफ्ट यांना मिळाला. अमेरिकेचेच आहे ते पण, ठीक आहे. मग डोनाल्ड ट्रम्प यांना 2024चा मिळाला, पण हा दुसऱ्यांदा आहे. मग याच्या आधी कधी मिळाला? 2016ला मिळाला. ठीक आहे. कोणाकडून दिला जातो? टाईम मासिकाकडून. सुरुवात कधी झाली? 1927ला. वर्षभरात चर्चित असलेल्या व्यक्तींसाठी दिला जातो अथवा एखाद्या गटाची निवड केली जाते. आणि एकमेव भारतीय कोण ज्यांना मिळाला आहे ते आहे महात्मा गांधीजी, 1930 साली. पुढे बघा, चॅम्पियन्स ऑफ the earth सन्मान माधव गाडगीळ. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांना संयुक्त राष्ट्रसंघ पर्यावरण कार्यक्रम UNEP, United Nations Environment Programme संघटनेचा चॅम्पियन्स ऑफ the earth हा सन्मान जाहीर झाला. डॉक्टर माधव गाडगीळ यांना जीवनगौरव या श्रेणीतील पुरस्कार जाहीर झाला. यंदा पुरस्कार प्राप्त मान्यवरात डॉक्टर माधव गाडगीळ हे एकमेव भारतीय आहेत. संस्थेतर्फे 2005पासून आत्तापर्यंत 122 मान्यवरांना या पुरस्काराने सन्मानित केले आहे. पश्चिम घाटातील पर्यावरण वाढत्या लोकसंख्येचा, हवामान बदलाचा आणि पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील असलेल्या या भागातील विकास कामांचा होणारा परिणाम अभ्यासण्यासाठी सरकारच्या वतीने स्थापन 2013 करण्यात आलेल्या समितीचे अध्यक्षपद गाडगीळ यांनी भूषविले. पर्यावरणशास्त्र, निसर्ग संवर्धनामध्ये धोरण निर्मितीपासून ते तळागाळातील नागरिकांमध्ये एकरूप होऊन डॉक्टर गाडगीळ यांनी 6 दशकाहून अधिक काळ कार्य केले आहे. लोकसहभागातून निसर्ग संवर्धनाबाबत ते सातत्याने आग्रही राहिले आहेत. जैवविविधता संवर्धन कायद्याच्या निर्मितीमध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका होती. पर्यावरण जैवविविधता संवर्धनामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जगभरातील 6 व्यक्तींची यासाठी निवड झाली. 6 व्यक्ती पुढीलप्रमाणे: सोनिया ग्वाजाजरा ब्राझील, नंतर मी बॉवर्स कार्डालिस अमेरिका, गॅब्रियल पॉन्ट रोमानिया, लू क्वी चीन, सेकेम इजिप्त, डॉक्टर माधव गाडगीळ भारत. ठीक आहे, एकदा रिवाईज करू, महत्त्वाची न्यूज आहे. चॅम्पियन्स ऑफ the earth सन्मान माधव गाडगीळ यांना मिळाला. कोण आहेत ते? ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ आहेत. UNEP संघटनेचा हा पुरस्कार आहे. UNEP, United Nations Environment प्रोग्रामचा हा सन्मान आहे. नंतर जीवनगौरव या श्रेणीत मिळाला. नंतर माधव गाडगीळ एकमेव भारतीय आहेत ज्यांना यंदा हा पुरस्कार मिळाला. ठीक आहे, 2005पासून 122 मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. नंतर माधव गाडगीळ हे कोणत्या समितीचे अध्यक्षपद होते हे इथे दिलेलं आहे, एकदा तुम्ही रिवाईज करून घ्या. नंतर जे 6 व्यक्तींना मिळालं आहे त्याच्यात आपले भारतीय माधव गाडगीळ हे आहेत. आणि मग बाकीचे कोणत्या कोणत्या देशाचे आहेत एकदा बघा. ब्राझील, अमेरिका, रोमानिया, चीन, इजिप्त, भारत. ठीक आहे, बघून घ्या. ए अमेरिका, बी ठीक आहे ब्राझील, चायनाचा सी, हां डी नाही आहे मध्येच, हां तर मग ए बी सी, आता डी नाही आहे, इजिप्तचा ई लक्षात ठेवा, असं काही असं, आणि भारत तर आहे आपला, ही महत्त्वाची गोष्ट. सलग ABCमध्ये अमेरिकेचं आहे, ब्राझीलचं आहे, चायनाचं आहे आणि मग नंतर इजिप्तचं, भारत आपला सेपरेट लक्षात ठेवा आणि मग रोमानियाचे. ठीक आहे, आता एवढा तर अवघड प्रश्न केला जाणार नाही, पण तरी असं तुम्ही गृहीत धरा की समजा विचारला जोड्या लावायला प्रश्न, तर मग वरवर तरी लक्षात ठेवा माधव गाडगीळ भारताचे हे तर लक्षात राहील. नंतर लू क्वी हा नावावरून चायनीज वाटतंय ना, मग ते लक्षात ठेवा. आणि मग सेकेम आणि इजिप्त हां तीन तीन अक्षरं आहेत, मग असं लक्षात ठेवा तीन तीन वरून, म्हणजे इजिप्त पण नाव छोटं आहे आणि सेकेम पण नाव छोटं आहे, त्याच्यावरून असं काहीतरी लक्षात ठेवा. म्हणजे तिथे जर विचारलं प्रश्न जोड्या लावायला तर एखादी दोन जोड्या जरी लागल्या तरी कधी कधी उत्तर आपलं सॉल्व्ह होतं. आता वळूया आपण पुढच्या न्यूजकडे. बघा, इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी पुरस्कार 2024चा पुरस्कार मिशेल बॅचले. मिशेल बॅचले यांच्याविषयी. मिशेल बॅचले चिलीच्या माजी अध्यक्ष, मानवाधिकार कार्यकर्ता, शांतता आणि समतेच्या पुरस्कार करणाऱ्यांपैकी जगातील एक उल्लेखनीय व्यक्तिमत्व आहे. लैंगिक समानतेच्या आणि जगातील असुरक्षित घटकांचा मुद्दा प्रकर्षाने मांडला. त्यांनी दोनदा चिली देशाचे अध्यक्षपद भूषविले. 2023चा पुरस्कार डॅनियल डॅनियल बारनबोईम आणि अली अबू अव्वाद यांना. डॅनियल बारनबोईम अर्जेंटिनामध्ये जन्मलेले शास्त्रीय पियानोवादक, पश्चिम आशियामध्ये संगीताद्वारे सौहार्द वाढवतात. अली अबू अव्वाद हे मध्यपूर्व शांततापूर्व संघर्ष निराकरणाला प्रोत्साहन देणारे पॅलेस्टिनी शांतता कार्यकर्ते आहेत. कोणाद्वारे दिला जातो? इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टद्वारे. सुरुवात कधीपासून झाली? 1986. स्वरूप किती आहे? 25 लाख रुपये. मानवतेसाठी आणि पृथ्वीसाठी उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तीस किंवा संस्थेला दिला जातो. पुन्हा बघा, इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी पुरस्कार 2024चा कोणाला मिळाला? मिशेल बॅचले यांना. कोण आहे ते? तर चिलीचे माजी अध्यक्ष, चिलीच्या माजी अध्यक्ष, मानवाधिकार कार्यकर्ता आहेत. दोनदा अध्यक्षपद भूषवलं आहे. मग 2023चा कोणाला मिळालं? तर डॅनियल बारंबोईम आणि अली अबू अव्वाद. डॅनियल बारंबोईम कोण आहे? शास्त्रीय पियानोवादक आहे, अर्जेंटिनाचे आहे. आणि अली अबू अव्वाद कोण आहे? पॅलेस्टिनी शांतता कार्यकर्ते. ठीक आहे. कोणाद्वारे दिला जातो? इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टद्वारे. स्वरूप बघा, 25 लाख रुपये आहे. सुरुवात 1986मध्ये झाली. मानवतेसाठी आणि पृथ्वीसाठी उल्लेखनीय योगदान करणाऱ्या व्यक्तीस हा पुरस्कार दिला जातो. आता आपण पुढे बघूया. मिस युनिव्हर्स 2024. हां, मिस वर्ल्ड आपली घेऊन झालेलं आहे. 70वी चालू घडामोडीची आवृत्ती होती, त्याच्यात मिस वर्ल्ड झालं आहे. आता आहे मिस युनिव्हर्स 2024. क्रमांक 73वी. ठिकाण कुठे? मेक्सिको. जाहीर नोव्हेंबर 2024मध्ये. विजेती व्हिक्टोरिया थिल्विन, डेन्मार्क. 2024च्या स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व रिया सिंगा. आतापर्यंतच्या भारताच्या मिस युनिव्हर्स सुष्मिता सेन 1994, लारा दत्ता 2000 आणि हरनाज संधू 2021. आता बघा, लक्षात कसं ठेवा की आत्तापर्यंत कोणाकोणाला मिळालेले आहे, भारताच्या मिस युनिव्हर्स कोण कोण झालेले आहे. तर सुष्मिता सेनचा एस घ्या, इथे लिहिलं आहे, सुष्मिता सेनचा एस घ्या, लारा दत्ताचा एल घ्या, हरनाज सिंधूचा एक मिनिट. बरं, मी जी ट्रिक सांगायचा प्रयत्न करत होती ती काही इथे ॲप्लिकेबल होत नाही आहे. तुम्ही लक्षात ठेवा, सुष्मिता सेन, लारा दत्ता, हरनाज सिंधू. असली मला आठवली काही ट्रिक तर मी तुम्हाला नक्की सांगेल. ठीक आहे, सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल, पण सध्या लक्षात ठेवा, तीन जणींना मिस युनिव्हर्सचा किताब मिळालेला आहे भारतीय, सुष्मिता सेन, लारा दत्ता, हरनाज संधू. सुष्मिता सेन 1994, लारा दत्ता 2000 आणि हरनाज सिंधू 2021. ठीक आहे. तर मग आणि आत्ताची कुठे झाली? मेक्सिकोला झाली. आणि विजेता कोण? व्हिक्टोरिया थिल्विंग डेन्मार्कच्या. आणि ह्या स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व रिया सिंगा यांनी केले. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच संपतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.